तये स्थळी माझ्या जीवीचा ठेवा, नवीन ज्ञान देवा जावनिया, आ नवीन ज्ञान देवा जावनिया. यापूर्वी पण माझ्याकडनं हे विधान झाले, मित्र मिळतो, वाक्य ऐका, मित्र मिळतो पण सखा नाही. मित्र मिळतो, द्रव्य मिळतं, आर्थिक सहाय्य मिळतं, डेव्हलपमेंट होती, नावारूपाला येतो, मीडिया तंत्राला गाजतो, मित्र मिळतो पण जीवलग मिळत नाही. कोण मिळत नाही? जीवलग. एक वाक्य बोलू का तुमच्यासाठी, ऐका तुम्ही मनपूर्वक. तुम्हाला पती मिळेल, मिळालाय, पण जीवलग वेगळा, पत्नी वेगळी आणि मैत्रिणी वेगळी. पती पत्नीत भोग आला, पत्नी पत्नीत विषय आला, पती पत्नीत व्यवहार आला, पती पत्नीत धनकनक संपन्नता आली, पती पत्नीत प्रपंचाची डेव्हलपमेंट आली. पण एक मैत्रीण नावाचं प्रकरण असं असतं, बरा आहेस का तू, तब्येत बरी आहे, जेवण केलंस का, हा योग माझ्या नशिबात नाही आला. मी काही कोणावर जळत नाही, पण आले अनुभव ते तुमच्या समोर मांडतो, बाकी काही नाही. तो काळ निघून गेला आणि या काळात आता कोण मित्र आणि कोण मैत्रीण. आता एक वाक्य बोलू का, तुम्ही टाळ्या वाजवाल. आता तुम्हीच माझे मित्र आणि तुम्हीच माझ्या मैत्रिणी. समशत्रोच मित्रेच तथा मानापमानयोः शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जितः. शत्रुही मित्रच, मित्रही शत्रूच, आपला तो आपलाच आणि परकाई आपला. हे वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान लक्षात धरा. अपपर भाव नाही. मी काय करीन, अहो तये स्थळी माझ्या जीवीचा ओ ठेवा. आमच्या मिस्त्रींची पेटी फार छान आहे. तये स्थळी माझ्या जीवीचा ओ ठेवा. मला त्यांचे बोट फार आवडतात. मी मागणी केली पण देत नाहीत ती. अहो माझा ऐका, कुणी तोडून नेण्यापेक्षा मला द्या. काळ बरा नाही आता सध्या.
आपलं झाकून खायची वेळ आली आहे. हात फार गोड आहे, उत्तम आहे, आणि हे गायक इतके सुंदर आहेत, वादक सुंदर आहेत, या सगळ्यांची नावं माझ्या पाठ आहेत, नाही असं नाही, पण प्रत्येकाचं नाव घेतलं तर धर्मसभा यावरच विराम घेईल. म्हणून कीर्तनाच्या अभंगाच्या भूमिकेचे एका एका चरणाचे भाव अल्प स्वल्प मांडून मला समारोप करायचा आहे. आमदार महोदयांनी मला निरोप दिलाय नऊ पर्यंत आपण कीर्तन करावं. आज मंडपात विमान आलं, मला बरं वाटलं. फक्त तुम्ही कुणी म्हणू नका वाढ वेळ झाला उभा पांडुरंग आणि वैकुंठा श्रीरंग बोलावितो. मला कोणीतरी एका मीडियावाल्याने विचारलं, अहो तुमचा समाधान हेलिकॉप्टरने फिरतो म्हणे, इथलंच प्रकरण आहे काहीतरी. म्हणलं हो, अहो जुने संत पायी पायी फिरले, अंगावर कपडे नव्हते, उपवास केला, आणि हे शोभतं का तुम्हाला? म्हणलं तुझ्या अभ्यासाची कुवत जेवढी तेवढी तुम्हाला विचारलंस. हेलिकॉप्टरनं वारकरी संप्रदायातले महाराज फिरणं नगण्य गोष्ट आहे, आमच्या सामर्थ्य विमानाची दाष्टी आणि पुष्पांचा वर्षाव. ते समोर दिसलं, मला आठवलं म्हणून बोललो, बाकी काही नाही. कीर्तनात होणाऱ्या घडामोडी त्या कीर्तनमय कराव्यात, कीर्तनाचा विषय कराव्यात, श्रोत्यांना मंत्रमुग्ध करावं आणि आपली इज्जतीत, बरं का भाऊ, इज्जतीत खुर्ची सोडावी. तुम्हाला मी नऊ पर्यंत जाऊ देणार नाही. तुमच्या मागे किती काम असले तरी हा अमृतयोग कधी येणार आहे? त्यांच्या उत्सवात वाढदिवसात मी कीर्तन केले, त्यांनी मला पुरस्कार दिले, ट्रॉफी दिली, पण मी आज माझ्या अभंगाची संगती झाल्याविना तुम्हाला जाऊ देणार नाही. हा मंत्र्यांचा नाही, महाराजांचा शब्द आहे. म्हणजे ते माझे विरोधक आहेत असं नाही, दोघांची रास एकच आहे. मंत्री महाराज दोघांचं सारखंच आहे, फक्त प्रमाण कमी अधिक एवढं. मला एका जणाने विचारलं कीर्तन झाल्यावर काय घेता? म्हणलं पाकिट. आता काय घेऊ? हा फक्त मी मागत नाही याचा अर्थ असा गणेश जांभळकरांनी मला बुक्का लावावा असा नाही. बघा तोफा वाजल्या म्हणजे शब्दाचा स्वीकार झाला. तये स्थळी माझ्या जीवीचा ओठेवा. जीवलग मिळत नाही, जीवलग. आता तुम्ही आम्हाला जवळ जीवलग झाला, जीवलग, लग म्हणजे जवळ, अत्यंत निकट, न्यायात अतिसामिप्यात, व्यवधानात, ही सूत्र आले. माणूस जास्त लांबही नसावा, अधिक जवळही नसावा, पण जवळ असावा तो अंडरलाईन जीवलग असावा. तये स्थळी माझ्या जीवीचा ओ ठेवा. आणि मी काय करील? नवीन ज्ञानदेवा जाऊन या. मी नवीन करीन, हात जोडीन, नमस्कार करील, प्रणाम करीन. नमस्कारात तीन प्रकरण आहेत, वस्तुनिर्देश, आशीर्वाद आणि वेदांतात नमस्कार, अशी तीन सूत्र आहेत. या तीन क्रमाप्रमाणे नमस्कार करावा लागतो. विठाला.